नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्ट विथ सरोज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोकणातील पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी कोवळ्या फणसाची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे हा कोवळा फणस स्वच्छ धुवून घेतला आहे. हा साधारण 1 किलो वजनाचा फणस आहे. आता मी इथे हाताला तेल लावून घेत आहे, तसेच सुरीला देखील आपण तेल लावून घ्यायचे आहे. आता या फणसाचे आपल्याला अशा प्रकारे गोल मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की फणसाला किती चीक आहे. हा जो सालीचा भाग आहे तो मी आता काढणार नाही, तो फणस शिजल्यानंतर नंतर काढायचा आहे. आता फणस कुकरमध्ये घालून साधारण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावर एका ताटामध्ये आपल्याला हे फणसाचे सर्व तुकडे काढून घ्यायचे आहेत. आता याचा जो मधला भाग म्हणजेच माव काढून घ्यायचे आहे. त्यानंतर ही साल पण काढून घ्यायची आहे. आपण जर फणस कच्चा असताना ही साल काढली असती तर ते काढायला खूप कठीण जाते, मात्र आता फणस शिजल्यामुळे ही साल काढायला अगदी सोपी होते. आता सर्व फणस हाताने बारीक कुस्करून घ्यायचा आहे. मी इथे आता हे भाजीत घालण्यासाठी रात्रभर भिजवून ठेवलेले वाटाणे घेतले आहेत. याला देखील कुकरमध्ये घालून 4 शिट्ट्या करून उकडून घ्यायचे आहे. आता भाजीला फोडणी देण्यासाठी कढई गॅसवर तापत ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकायचे आहे. तेल तापले की त्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी, जिरे, कढीपत्ता, त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी ठेचून. यामध्ये आपल्याला आता 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांदा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी मसाले घालणार आहे. 1 चमचा हळद, 3 चमचे कोल्हापुरी तिखट. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला यामध्ये बारीक करून ठेवलेला फणस घालायचा आहे.
आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण उकडून घेतलेला वाटाणा घालणार आहोत. तो देखील भाजीमध्ये घालून परतून घ्यायचा आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालून भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीवर 5 मिनिटे झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता बघू शकता भाजी आपली शिजून तयार झाली आहे. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून गरमागरम कोवळ्या फणसाची भाजी आपण सर्व करायची आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.